मित्रांनो, चित्र विचित्र अशा समाज व्यवस्थेमध्ये आपण राहत आहोत. अनेक अशा गोष्टी आहेत ज्या अनेकांना पचतील असं नाही, परंतु सत्य हे बोललं पाहिजे. काही गोष्टी अशा असतात ज्या मला पचतील, तुम्हाला पचणार नाहीत. काही गोष्टी अशा आहेत तुम्हाला पचतील, मला पचणार नाहीत. परंतु आपण तटस्थ दृष्टीने पाहिलं पाहिजे. सत्य काय आहे, असत्य काय आहे या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मणांचा जन्म मुखातून झाला, क्षत्रियांचा जन्म बाहूतून झाला, वैश्यांचा जन्म उदरातून झाला आणि शूद्रांचा जन्म हा पायातून झाला. परंतु या चारही वर्णांच्या बाहेर काही लोक आहेत, त्यांचा जन्म मात्र कुठून झाला हे सांगितलं नाही. आणि मित्रांनो, ही वर्णबाह्य असणारी लोक म्हणजे अस्पृश्य लोक मित्रांनो. आणि आपण केवळ महाराष्ट्रापुरता विचार न करता काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पाहिलं तर यामध्ये अनेक जाती आहेत. आणि मित्रांनो, जवळपास भारताच्या एकूण लोकसंख्येच्या वीस ते पंचवीस टक्के असणारा हा समाज हा समाज कोणी निर्माण केला, कोणत्या देवाने निर्माण केला? आणि मित्रांनो, जी लोक वर्णबाह्य आहेत, जी लोक यांच्या वेदाच्या कसोटीमध्ये बसत नाहीत, जी लोक यांच्या पुराणाच्या, कथाच्या, धर्माच्या कसोटीमध्ये बसत नाहीत, मित्रांनो ते लोक आज बौद्धिकदृष्ट्या बौद्धिकदृष्ट्या हा शब्द प्रयोग करत आहेत. बौद्धिकदृष्ट्या आज या चारही वर्णांपेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहेत. हे तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं मी काही सांगणार आहे, नीट लक्षात ठेवा. या चार वर्णामध्ये सर्वात उच्च असणारा, सर्वात वरती असणारा वर्ण म्हणजे ब्राह्मण वर्ण. आणि ब्राह्मणांना असं वाटतं की आमच्यापेक्षा ज्ञानी कोणीही असू शकत नाही, आमच्यापेक्षा श्रेष्ठ कोणीही असू शकत नाही. आता अनेक ब्राह्मण पुरोगामी झालेले आहेत, त्यामुळे त्या ब्राह्मणांचा विषय सोडून द्या. परंतु बाब्या पुरंदरे असेल, rahul solapurkar असेल, अशासारखे जे ब्राह्मण आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यांना वाटतं मराठ्यामध्ये, ओबीसीमध्ये, दलितांमध्ये, अस्पृश्यामध्ये एखादा विद्वान जर जन्माला आला तर तो कसा काय जन्माला येऊ शकतो आणि तो ब्राह्मणच असला पाहिजे, असं जे त्यांच्या मनामध्ये ठासलेलं आहे, किंवा त्याला वर्ण अहंकार म्हणता येईल, वर्ण श्रेष्ठत्व म्हणता येईल, जात श्रेष्ठत्व म्हणता येईल, ही जी भावना त्यांच्या मनामध्ये कुठंतरी बसलेली आहे. मित्रांनो, अगदी दोन महिन्यापूर्वीची गोष्ट, माझेच एक मित्र हरिभक्त परायण, आज त्यांचं नाव सांगत नाही, त्यांनी मला म्हटलं की babasaheb ambedkar हे ब्राह्मण होते. मी त्याला म्हटलं babasaheb ambedkar हे ब्राह्मणांपेक्षा करोडोपट श्रेष्ठ होते, परंतु तुम्हाला ब्राह्मण होते असं कुणी सांगितलं नाही. म्हटले ते ब्राह्मण कुळामध्ये जन्मले, परंतु त्यांनी अस्पृश्यांसाठी काम केलं.
म्हणजे इतर जातीच्या लोकांच्या डोक्यामध्ये सुद्धा हे अगदी कुणी बसवलेलं आहे की ब्राह्मण श्रेष्ठ आणि बाकीचे कनिष्ठ. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना या ब्राह्मणी व्यवस्थेने, या हिंदू धर्माने शूद्र ठरवलं. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र ठरवलं. आणि तुकाराम महाराज म्हणतात, शूद्र तर शूद्र, शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो. माझा जन्म शूद्र वंशामध्ये झाला, परंतु त्यामुळे फायदा काय झाला, मी दांभिक होण्यापासून वाचलो. आणि हा दांभिकपणा कुठंतरी त्या rahul solapurkarच्या मनामध्ये आहे. कुठंतरी हा दांभिकपणा जे स्वतःला उच्चवर्णीय समजतात, जे स्वतःला आपल्या केवळ जन्मामुळे श्रेष्ठ समजतात, त्या लोकांमध्ये हा दांभिकपणा दिसतो. त्यामुळे मित्रांनो, इतर जातीतील जे लोक आहेत त्यांना असं वाटतं, त्यांच्या मनामध्ये एक भावना आपसूक तयार होते, अरे आपण म्हणजे आपल्यापेक्षा वर कोणीतरी आहे, मग आपण खालच्या जातीमध्ये जन्माला आलेलो आहोत, आपण आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे. ही भावना जन्मापासून निर्माण होणं हा त्या जातीवर, त्या वर्णावर झालेला सर्वात मोठा अन्याय आहे. आता अनेकांची बुद्धी एवढी विकसित झालेली नसते जशी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची झाली होती, बाबासाहेबांची झाली होती. परंतु मित्रांनो, आज बाबासाहेबांची कास धरल्यामुळे, आज बाबासाहेबांचा मार्ग धरल्यामुळे आज संपूर्ण जात, ज्या जातीमध्ये बाबासाहेबांचा जन्म झाला ती संपूर्ण महार जात आज भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये सर्वात श्रेष्ठ जात आहे. नीट लक्षात ठेवा, आज सर्वात उच्चवर्णीय समजले जाणारे ब्राह्मण असोत, त्यांच्या खालोखालचे क्षत्रिय असोत, ओबीसी असोत, मराठे असोत, कोणीही असोत, कोणत्याही जातीचे असोत, मित्रांनो हे सगळे अवैज्ञानिक मार्गाने चालत आहेत. हे सर्वजण असत्याच्या मागे लागलेले आहेत. आज ज्या कुंभमेळ्यामध्ये घाण पाण्यामध्ये जे आंघोळ करत आहेत, ज्याचं वर्णन जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी एका वाक्यामध्ये केलं होतं, आली सिंहस्थ पर्वणी नाव्या भटा झाली धनी. तिथं गेल्यानंतर काही सुद्धा काय फायदा होणार आहे? जर तुम्ही त्या कुंभमेळ्यामध्ये आंघोळ केल्यानंतर आउटपुट काय भेटणार आहे? तुकाराम महाराजांनी एका वाक्यामध्ये सांगितलं होतं, पाप गेल्याची काय खून नाही पालटले अवगुण. आंघोळ केल्याने, स्नान केल्याने तुमचं पाप जाणार नाही. तुमचं पाप जाणं हे तुमच्या गुणावरून आणि अवगुणावरून ठरत असतं, तुमच्या कृतीवरून ठरत असतं, तुमच्या मनाच्या शुद्धतेवर ठरत असतं. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, तीर्था जाऊन या काय तुवा केले, चर्म प्राक्षाळिले वरी वरी. तुझं वरचं वरचं जे चर्म आहे, चामडं आहे, कातड आहे, स्किन आहे, ती धुतली, ती धुतल्याने तुझं पाप जाणार आहे का? तर अजिबात नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तो तुकाराम महाराजांना विचारा. मी तुकाराम महाराजांचं मत मांडत आहे. म्हणजे तुकाराम महाराज वैज्ञानिक दृष्टिकोन सांगत होते आणि आज तुकाराम महाराजांचा वारसा भारतामध्ये, या देशामध्ये कोण चालवत आहेत? तर ते केवळ महार जातीचे लोक चालवत आहेत. आज त्यांनी महार जात ही सोडून दिलेली आहे. आज ते बुद्धांच्या वाटेवर आहेत, आज ते धम्माच्या वाटेवर आहेत, तो भाग वेगळा. परंतु आज त्यांच्या जातीवरून अगदी बाबासाहेबांनाही हे लोक जर कनिष्ठ ठरवणार असतील, फक्त ब्राह्मणामध्ये जन्मले किंवा ब्राह्मण आहेत म्हणून श्रेष्ठ ठरवणार असतील, याचा स्पष्ट असा अर्थ होतो की बाकीचे कनिष्ठ आहेत, बाकीचे त्या योग्यतेचे नाहीत. म्हणजे महार जातीमध्ये जन्मलेला, कुणबी जातीमध्ये जन्मलेले तुकाराम महाराज असतील किंवा मराठा जातीमध्ये जन्मलेले छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे श्रेष्ठतेच्या योग्यतेचे नाहीत. त्यामुळे बाब्या पुरंदरे असेल, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, अशा अनेक महापुरुषांची बदनामी करणारे हे जे लोक आहेत, ज्यांच्यामध्ये ठासून हा जाती अहंकार, वर्णश्रेष्ठत्वाचा जो अहंकार भरलेला आहे, त्याला हे अगदी खणखणीत उत्तर आहे. आज आमचा महार बांधव चिकित्सा करत आहे, सत्य काय आहे, असत्य काय आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे तो सांगत आहे. आणि बाकीच्या जातीचे जे लोक आहेत, बाकीच्या वर्णाचे जे लोक आहेत, ते मित्रांनो पाखंडाच्या मार्गाने आहेत, ते असत्याच्या मार्गाने आहेत, ते अवैज्ञानिक दृष्टिकोनाच्या मार्गाने आहेत. आणि हा फरक लक्षात घ्या. हा फरक जर लक्षात घेतला तर आज बुद्धिमान कोण आहेत, आज सर्वश्रेष्ठ कोण आहेत? सर्वश्रेष्ठ तथागत गौतम बुद्ध आहेत, सर्वश्रेष्ठ जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आहेत, सर्वश्रेष्ठ संत नामदेव महाराज आहेत, सर्वश्रेष्ठ संत ज्ञानोबाराय आहेत, सर्वश्रेष्ठ छत्रपती शिवाजी महाराज आहेत, सर्वश्रेष्ठ Mahatma Phule आहेत, सर्वश्रेष्ठ विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar आहेत. आणि या मार्गाने आज कोण चालत आहे? या मार्गाने चालणारे आहेत महार बांधव. आणि याच्या विरुद्ध जो पाखंडाचा मार्ग आहे, अधर्माचा मार्ग आहे, कर्मकांडाचा मार्ग आहे, अंधश्रद्धेचा मार्ग आहे, आसाराम बापूचा मार्ग आहे, राम रहीमचा मार्ग आहे, आणि कुंभमेळ्यामध्ये त्याच वेळी त्याच ठिकाणी स्नान केल्यानंतर पापमुक्त होतं असं समजून चेंगरून मरणारे कोण आहेत? आजही मंगळ बघणारे, कुंडली बघणारे, मुहूर्त पाहणारे कोण आहेत? आजही कर्मकांड करणारे कोण आहेत? आजही होम हवन करणारे कोण आहेत? आजही देवा धर्माच्या नावावर लूट करणारे कोण आहेत? शोषण करणारे कोण आहेत?
हे जर आपण जर पाहिलं, आजही या देशाचं वाटोळं करणारे कोण आहेत हे जर आपण जर पाहिलं तर आपल्या अगदी सहज लक्षामध्ये येईल. या सर्वांची जर तुलना केली तर या सर्वांच्या तुलनेमध्ये आज सत्याच्या वाटेवर, आज प्रबुद्धतेच्या वाटेवर कोण आहेत तर ते महार आहेत. आज ते बौद्ध आहेत, आज ते सत्याच्या वाटेवर आहेत, आज ते धम्माच्या वाटेवर आहेत. त्यामुळे rahul solapurkar, तुझं ब्राह्मणत्व सोड, तुझं वर्णश्रेष्ठत्व सोड, काही नाही त्या वेदामध्ये. काय आहे वेदामध्ये? तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, तुका म्हणे काही वेदा वीर्यशक्ती नाही, वेदा वीर्यशक्ती नाही. लक्षात ठेवा, कुणी सांगितलंय? तुकाराम महाराजांनी. काय त्या वेदामध्ये काही नाही. त्यामुळे जर तुला श्रेष्ठ व्हायचं असेल, जर तुला प्रबुद्ध व्हायचं असेल, जर तुला सत्याचा मार्ग जर स्वीकारायचा असेल, सत्याच्या मार्गावर जर चालायचं असेल तर धम्माच्या मार्गावर चाल, ज्या मार्गावर महार बांधव चालत आहेत, म्हणून ते आज तुम्हा सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत. ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण. आता ही व्याख्या फार जुनी झाली. ब्राह्मण श्रेष्ठ तथागत गौतम बुद्धांनीही सांगितलेलं आहे, परंतु त्या पद्धतीने तुम्ही वागलात का? तुकाराम महाराजांनी सांगितलं, परंतु तुम्ही वागलात का? नाही, नाही. त्यामुळे आता हे सोडून द्या, बंद करा. आता संविधान आहे, आता लोकशाही आहे. जरी आज तुम्ही लोकशाही मुळीत काढली असली, संविधान मुळीत काढलं असलं तरी सुद्धा आम्ही त्याला काळजाच्या आत जपून ठेवलेलं आहे आणि हे संविधान आम्ही कदापिही मुळीत निघू देणार नाहीत. आम्ही प्रथम भारतीय, अंतिमतः भारतीय ही आमची भूमिका आहे. जातीयंत ही आमची भूमिका आहे. कोणीही श्रेष्ठ नाही, कोणीही कनिष्ठ नाही, सर्व समान आहेत ही आमची भूमिका आहे. तो मग कोणत्याही जातीतला असो, गरीब असो, श्रीमंत असो, ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, शूद्र असो, अस्पृश्य असो, कोणीही असो, आता अस्पृश्य कोणी नाही. आणि ही वर्णव्यवस्था सुद्धा नामशेष करावी लागेल झालेली आहे. या वर्णव्यवस्थेला सुद्धा आम्ही गुंडाळून ठेवलेलं आहे. त्यामुळे तुमची ही वर्णव्यवस्था आम्हाला शिकवण्याची गरज नाही. आज आम्ही स्वतःला श्रेष्ठ समजून तुम्हाला कनिष्ठ समजत नाहीत, आम्ही बरोबरीचे समजणारे माणसं आहोत. पण तुम्ही जर तुलनाच करणार असाल तर आज महार तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने श्रेष्ठ आहेत हे लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, Jay Bhim.